सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण जो सत्य स्वामी अनुभव पाहणार आहोत तो प्रकाश दादा आणि त्यांच्या कुटुंबाला आलेला सत्य स्वामी अनुभव आहे. त्यांना हा अनुभव सोलापूर अक्कलकोट हायवेवर रात्रीच्या प्रसंगी आलेला आहे. चला तर मग आपण आपल्या आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. तर ही घटना आहे प्रकाश आणि त्याच्या कुटुंबाची. प्रकाश मुंबईहून अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी निघाला होता. सोबत त्याची पत्नी मेघा आणि सात वर्षाचा मुलगा आर्यन होते. प्रवासात उशीर झाल्यामुळे सोलापूर ओला ओलांडायला त्यांना रात्रीचे दीड वाजले. अक्कलकोट अजून चाळीस किलोमीटर दूर होते. रस्ता एकदम सामसूम आणि काळोखात बुडालेला होता. आजूबाजूला फक्त काटेरी झुडपे आणि ओसाड रान होतं. गाडी वेगात होती. अचानक काय झालं की एका वळणावर प्रकाशला रस्त्याच्या मधोमध मोठे दगड मांडून ठेवलेले दिसले. त्याने जोरात ब्रेक दाबला. कर्र! गाडी दगडांच्या अगदी जवळ जाऊन थांबली. प्रकाशला संशय आला. ही नक्कीच लुटारूंची पद्धत होती. त्याने रिव्हर्स घेण्याचा प्रयत्न केला, पण पण काय झालं की गाडीच्या मागच्या काचेवर जोरात फटका बसला आणि धडाम असा आवाज झाला. आता काय झालं की प्रकाशने आरशात पाहिलं. गाडीला चारही बाजूंनी आठ दहा भयानक माणसांनी घेरलं होतं. त्यांच्या हातात कोयते, सळया आणि लाकडी दांडके होते. त्यांचे चेहरे रुमालाने बांधलेले होते. फक्त क्रूर डोळे हे दिसत होते. एकाने ड्रायव्हर सीटची काच फोडली. काचांचे तुकडे प्रकाशच्या अंगावर पडले. दरवाजा उघड, नाहीतर सगळ्यांना कापून टाकेन, असे त्यातला त्या आठ दहा माणसांमधला एक लुटारू मोठ्याने ओरडला. आणि हे ऐकून मेघा आणि आर्यन भीतीने रडू लागले. त्यांना काय करावं ते सुचेना. प्रकाशने तर हात जोडले, भाऊ, पैसे घ्या, दागिने घ्या, पण आम्हाला मारू नका. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. एकाने प्रकाशला कॉलर पकडून बाहेर खेचले आणि जमिनीवर पाडलं. दुसऱ्यानं मेघाच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढायला सुरुवात केली. प्रकाश हतबल झाला होता. डोळ्यासमोर मृत्यू दिसत होता. त्याच्याकडे प्रतिकार करायला काहीच नव्हतं. त्याने जमिनीवर पडल्या पडल्या रक्ताळलेल्या हातांनी माती पकडली आणि डोळे मिटून आर्त हाक मारली, स्वामी, तुम्ही तुमच्या दर्शनाला आलो होतो, आता तुम्हीच बघा काय ते, अनन्य भावे शरण तुला, असं प्रकाशदादा मोठ्याने म्हणाला. त्या लुटारूंनी प्रकाशवर वार करण्यासाठी कोयता उगारला आणि तेवढ्यात त्या काळोखात गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात एक विचित्र घटना घडली, एक विचित्र गोष्ट घडली.
जो लुटारू प्रकाशवर वार करणार होता त्याचा हात हवेतच थिजला. त्याचे डोळे फाटले. तो प्रकाशच्या मागे बघत होता. त्याच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. तो फक्त बा बा बापरे बापरे एवढंच ओरडला. बाकीच्या लुटारूंनीही प्रकाशच्या मागे पाहिलं आणि त्यांच्याही हातातील कोयते हे गळून पडले. जे क्रूर लुटारू मगाशी जीवाची पर्वा करत नव्हते ते आता लहान मुलासारखे किंचाळत सैरावैरा पळू लागले. काही जण काटेरी झुडपात पडले, काही जण गाडीला धडकले, पण कोणालाच मागे वळून बघायची हिंमत झाली नाही. अवघ्या दहा सेकंदात सगळे लुटारू गायब झाले आणि एकदम चमत्कार घडावा असेच हे झाले. प्रकाशला काहीच कळलं नाही. त्याने मागे वळून पाहिलं, तिथे कोणीच नव्हतं. फक्त ओसाड रस्ता आणि वारा वाहत होता. प्रकाशने घाईघाईने गाडीत बसून गाडी सुसाट पळवली आणि थेट अक्कलकोट पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी प्रकाशची तक्रार नोंदवून घेतली आणि लगेच त्या स्पॉटवर टीम पाठवली. दुसऱ्या दिवशी काय झालं की सकाळी पोलिसांचा प्रकाशला फोन आला. साहेब, तुम्ही नशीबवान आहात. आम्ही त्या टोळीतल्या दोघांना पकडलं आहे. ते अट्टल गुन्हेगार आहेत. त्यांनी अनेक खून केले आहेत. प्रकाशने विचारलं, पण साहेब, त्या ते का पळून गेले? माझ्याकडे तर काहीच हत्यार नव्हतं. पोलिसांनी तेव्हा जे उत्तर प्रकाशदादाला दिलं ते ऐकून प्रकाशदादाच्या पायाखालची जमीन सरकली. इन्स्पेक्टर दादा म्हणाले की आम्ही त्यांना हेच विचारलं की तेव्हा त्यांनी आम्हाला जे उत्तर दिलं तर ते थरथर कापत आम्हाला असे सांगितले, म्हणजे जे दोन गुन्हेगार जे पोलिसांना सापडले होते त्यांना जेव्हा पोलिसांनी हे सर्व काही विचारलं तर ते थरथर कापत म्हणाले की जेव्हा आम्ही तुमच्यावर वार करणार होते, म्हणजेच ते सांगत होते की जेव्हा ते तुमच्यावर वार करणार होते तेव्हा तुमच्या गाडीच्या छतावर त्यांना एक दहा फुटांचा धिप्पाड जटाधारी माणूस उभा असलेला दिसला. त्याचे डोळे आगीसारखे लाल होते आणि हातात एक प्रचंड त्रिशूळ होते. त्यांनी फक्त एकदा हुंकार भरली तर त्या लुटारूंचे कान बधीर झाले. त्यांना वाटलं तो राक्षस त्यांना खाऊन टाकेल, म्हणून ते जीव वाचवून पळाले. प्रकाशला आठवलं की त्या क्षणी तिथे तर त्याला कोणीच दिसलं नव्हतं, पण तरीही तिथे कोणीतरी होतं. आणि खरंच प्रकाशच्या अंगावर जेव्हा ते गुन्हेगार वार करणार होते आणि जेव्हा त्याने कोयता वर वार करण्यासाठी वर हवेत उंचावला, तेवढ्यात त्याला प्रकाशच्या मागच्या प्रकाशच्या मागे जी गाडी उभी होती त्या गाडीवर साक्षात रूपी श्री स्वामी समर्थ महाराज अजानुबाहू हातात त्रिशूळ घेऊन धिप्पाड देहाचे स्वामी समर्थ महाराज त्या गाडीवर साक्षात रूपी त्यांना उभे असलेले दिसले. आणि त्यांना वाट त्यांना पाहूनच हे सर्व गुन्हेगार सैरावैरा पळत होते. प्रकाशला समजलं की ज्या मातीवर प्रकाशने डोकं टेकलं होतं ती साधी माती नव्हती, तर ती भक्ताच्या रक्षणासाठी आलेली स्वामींची साक्ष होती. स्वामी भक्तांनो, तुम्ही एकटे आहात असं तुम्हाला वाटतं तेव्हा तुमची सर्वात मोठी ती चूक असते, कारण स्वामींची सावली नेहमीच तुमच्या डोक्यावर असते, फक्त ती संकटाच्या वेळीच दृष्टीस पडते. म्हणूनच अशक्य ही शक्य करतील स्वामी. कायम स्वामींचे स्मरण करा, कायम स्वामींच्या नामस्मरणात राहा. स्वामी कधीही तुम्हाला विसरू शकत नाही. एकदा का स्वामींची कृपा झाली आणि एकदा का स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर पडली तर तुम्ही स्वामींना विसराल, पण स्वामी तुम्हाला कधीच विसरणार नाही. म्हणून स्वामींच्या सेवेत राहा, स्वा सेवा करा आणि सेवेकरी व्हा, स्वामी भक्त व्हा. तर स्वामी भक्तांनो, आजचा हा प्रकाशदादांचा सोलापूर अक्कलकोट हायवे आणि रात्रीचे ते बारा लुटारू हा स्वामी अनुभव, सत्य स्वामी अनुभव तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.